नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपल्याला सर्वांना माहिती आहे की गांधारीच्या शापामुळे जसेच द्वारका नगरी बुडाली, श्रीकृष्णांनीही आपले देहत्याग केले. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की श्रीकृष्णांची प्रिय, त्यांच्या हृदयाच्या अगदी जवळची राधाराणी यांचा मृत्यू कसा झाला? अखेर त्यांची शेवटची इच्छा काय होती आणि त्यांनी श्रीकृष्णांकडून असे काय मागितले जे आजही चर्चेचा विषय आहे? ही एक अशी प्रेमकथा आहे जी काळालाही पार करते. हे ते बंधन आहे जे तनाने नाही तर आत्म्याने जोडलेले आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेऊ राधाराणींच्या मृत्यूचे खरे रहस्य आणि त्यांची शेवटची इच्छा. एक अनसुनी पण रोचक कथा जी तुम्हाला थक्क करून टाकेल. आजची ही कथा अत्यंत ज्ञानप्रद आणि प्रेरणादायी आहे. म्हणून ही कथा आणि हे रहस्य समजण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ही कथा संपूर्ण ऐकल्यावर तुमचे जीवन यशस्वी होईल. चला या रहस्यमय कथेला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा राधे राधे. बरसाण्याच्या त्या जुन्या पायवाटा जिथे कधी श्रीकृष्ण आपली लीलाच करायचे, आजही तिथे एक गुंज शिल्लक आहे, प्रेमाची, हास्याची, बासरीची आणि त्या विरहाने दिलेल्या दुःखाची, जी युगानुयुगे प्रेमिकांना जिवंत ठेवते. पण या कथेची सुरुवात ना बरसाण्याच्या गल्लींनी होते ना वृंदावनाने. ही कथा सुरू होते एका कुंजातून, जिथे वृद्ध झालेली राधा आपल्या शेवटच्या क्षणांची प्रतीक्षा करत होती. त्या आता पूर्वीसारख्या तरुण राधा राहिल्या नव्हत्या. त्या वृद्ध झाल्या होत्या, त्यांचे शरीर वाकले होते, पण त्यांचे हृदय अजूनही त्या किशोरी राधेचे होते, ज्यामध्ये केवळ कृष्णांसाठीच प्रेम होते. त्यांच्या चेहऱ्यावर सुरकुत्या आल्या होत्या, पण जेव्हा कुणी बासरी वाजवायचे तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पसरायचा, हास्य खुलायचे, जणू जुने क्षण परत जिवंत झाले. कृष्ण जेव्हा मथुरेला गेले तेव्हा त्यांच्या वियोगात राधेने ना कोणाशी विवाह केला ना कुठे आश्रय घेतला. त्या एकट्याच वृंदावनाच्या एका एकांत कुंजात राहू लागल्या. त्यांची दिनचर्या अगदी साधी होती. त्या सूर्योदयासोबत उठायच्या, यमुनेच्या तटावर जल अर्पण करायच्या आणि मग परत कुटीत येऊन बसायच्या. दिवसेंदिवस त्या श्रीकृष्णांच्या येण्याची प्रतीक्षा करायच्या, जणू त्यांना पूर्ण विश्वास होता की श्रीकृष्ण नक्की एक दिवस त्यांना भेटायला येतील. गावकरी त्यांना एक साध्वी समजायचे. त्यांना राधा कोण आहे, कुठून आल्या आहे हे माहीत नव्हते. पण एवढे मात्र सगळ्यांना ठाऊक होते की त्या कोणत्याही गोष्टीला महत्त्व देत नाही, त्यांच्यासाठी सर्व काही केवळ श्रीकृष्णच आहे. एके दिवशी राधा यमुनेच्या तटावर जल अर्पण करत असताना त्यांनी अचानक आकाशाकडे पाहिले.
वाऱ्यात एक शांतता पसरली आणि त्यांच्या अंतःकरणात एक कंप उठला, जणू संपूर्ण ब्रह्मांड त्यांना काही सांगू पाहत आहे. त्या संध्याकाळी त्यांनी आपल्या कुटीराबाहेर तुळशीच्या झाडाजवळ बसून त्याला प्रणाम केला आणि म्हणाल्या, आता माझ्या जाण्याचा वेळ आलाय. पण मी असेच जाणार नाही. मी तोवर नाही जाणार जोपर्यंत स्वतः श्रीकृष्ण मला निरोप देत नाही. मी आपला देह त्याग तेव्हाच करेन जेव्हा श्रीकृष्ण आपल्या साक्षात रूपात माझ्यासमोर येतील आणि प्रेमाने माझे नाव घेतील, राधे. हे ऐकून गावकरी अचंबित झाले. त्यांना वाटले, इतके मोठे राजा एका वृद्ध स्त्रीला का भेटायला येतील? पण कुणालाही राधेच्या भक्तीवर शंका आली नाही, कारण त्यांनी आयुष्यभर केवळ प्रेमाची खरी व्याख्या जगली होती. दुसऱ्या बाजूला द्वारकेत बसलेले श्रीकृष्ण, ज्यांच्याकडे सर्व काही होतं, तरीही त्यांच्या मनात एकटेपण होतं. म्हणतात ना, माणसाकडे सर्व काही असलं तरी तो रिकामा असतो. आज श्रीकृष्णांचीही अशीच अवस्था होती. अचानक त्यांच्या अंतःकरणात एक ओढ निर्माण झाली. त्यांनी डोळे मिटले आणि त्यांना राधेची पुकार ऐकू आली. त्या क्षणी श्रीकृष्णांच्या डोळ्यात अश्रू होते, पण हृदयात समाधान होतं. ते सर्व काही सोडून त्या क्षणातच राधेच्या कुंजाकडे निघाले. जेव्हा ते तिथे पोहोचले, राधा कुटीराबाहेर तुळशीच्या झाडाजवळ ध्यानस्थ बसल्या होत्या. कृष्णांनी हळूच आवाज दिला, राधे. हे ऐकताच राधेने डोळे उघडले. त्यांच्या चेहऱ्यावर तेज पसरलं. त्यांच्या डोळ्यात असे प्रेम होते जे नाही सांगता येतं, ना लपवता येतं. राधा स्मित करून म्हणाल्या, प्रभू, आता माझ्या जाण्याची वेळ आली आहे. माझी आत्मा आता केवळ विश्रांती इच्छिते. हे ऐकून श्रीकृष्णांनी त्यांचा हात धरला. राधेचा श्वास मंदावू लागला आणि त्यांनी तुळशीच्या झाडाखाली प्राणत्याग केला. पण हा शेवट नव्हता. त्याच क्षणी एक रहस्य जन्माला आलं. राधेची आत्मा तर मोक्ष पावली, पण त्यांच्या शेवटच्या शब्दांनी श्रीकृष्णांचे कान अजूनही गुंजत होते. राधेने अंतिम क्षणी म्हटलं होतं, प्रभू, जेव्हा या पृथ्वीवरून प्रेमाचा अर्थ नष्ट होईल तेव्हा मी पुन्हा येईन. मला पुन्हा जन्म घ्यावा लागेल, कारण प्रेम हे जीवनाचे मुख्य तत्व आहे आणि ते कधीही नष्ट होऊ नये. जिथे राधेने आपला देहत्याग केला तिथे एक नवीन रोपट उगवलं, जे तुळसीपेक्षाही अधिक तेजस्वी होतं. जणू एखादं स्वर्गीय वृक्ष. गावकऱ्यांनी त्याला राधा वृक्ष म्हणायला सुरुवात केली. पण कुणालाही ठाऊक नव्हतं की त्या वृक्षाखाली एक रहस्य दडले आहे, राधेच्या पुनर्जन्माचं रहस्य. अनेक युग लोटली.
जेव्हा जगातून प्रेमाचं महत्त्व कमी होऊ लागलं, लोक फक्त वासनेत गुंतू लागले, तेव्हा बरसाण्यापासून थोड्या अंतरावर एका शेतकऱ्याच्या घरी एक कन्या जन्मली. तिचं नाव ललिता ठेवलं गेलं. पण ही कन्या साधी नव्हती. ती कोणत्याही शिकवणीशिवाय बासरी वाजवायची आणि तिच्या सुरांनी झाडांची पानं हलायची, पक्षी नाचू लागायचे. गावकरी म्हणू लागले की ती साधी मुलगी नाही, एखाद्या देवीचा अवतार आहे. तिला पाहून सर्वांना राधाची आठवण यायची. ललिता जेव्हा सात वर्षांची झाली तेव्हा एक दिवस ती यमुनेच्या काठावर बसली होती. त्याच वेळी एक संत तिथून गेले. त्यांनी ललितेला पाहिलं आणि तिच्या डोळ्यांत डोकावलं. ते मंत्रमुग्ध झाले आणि म्हणाले, हीच ती नजर, हीच ती चंचल स्मित, राधे, तू पुन्हा परत आलीस. ललितेला वारंवार स्वप्न पडू लागले. स्वप्नात एक सुंदर श्यामवर्णी पुरुष दिसायचा, जो कुणी नसून स्वयंपूर्ण श्रीकृष्ण होते. ते काही बोलत नसत, फक्त बासरी वाजवत. त्या बासरीची धून ललितेच्या हृदयाला स्पर्श करून जायची. एक दिवस ललितेने आपल्या आईला विचारले, आई, हे प्रेम म्हणजे काय असतं? आईने उत्तर दिलं, तू अजून लहान आहेस, तुला प्रेम म्हणजे काय हे काय कळणार? ललिता शांत झाली, पण तिच्या डोळ्यात एक जुना वेदना होती, जणू तिने हा प्रश्न यापूर्वीही कधी दुसऱ्या जन्मात विचारला होता. जेव्हा ललिता तेरा वर्षांची झाली तेव्हा एके दिवशी ती यमुना तीरावर बसून बासरी वाजवत होती. तेव्हा अचानक तिच्या बासरीतून वेगळीच धून बाहेर पडली, तीच धून जी श्रीकृष्ण तिच्या स्वप्नात येऊन वाजवायचे. अचानक तिथली जमीन थोडीशी फाटली आणि त्यातून एक मूर्ती दिसली. ललिताने ती मूर्ती बाहेर काढली. ती मूर्ती एका स्त्रीची होती, जिने हातात बासरी धरली होती. जसेच ललिताने ती मूर्ती हातात घेतली, त्यातून एक दिव्य आवाज आला, तू परत आलीस राधे. हे ऐकून ललिता दचकल्ली, ही कोण आहे आणि का तिचं नाव राधे घेऊन हाक मारली जात आहे? तर चला जाणून घेऊया या पुढची कथा, जी अजूनही अधिक रोमांचक आणि रहस्यमय आहे. पण त्याआधी जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये राधे कृष्ण नक्की लिहा. त्या दिवसानंतर ललिताचा स्वभाव बदलू लागला. आता ती अधिक खोलवर विचार करायला लागली. ती जाणून घ्यायला इच्छित होती, मी कोण आहे, माझा जन्म का झाला आहे आणि मला प्रेम, कृष्ण असे शब्द इतके का आकर्षित करतात. त्याच काळात एक संत, जे हिमालयात अनेक वर्षे तपस्या करून बरसाण्याला परत येत होते, त्यांनी ललितेला पाहिले. ते थक्क झाले आणि म्हणाले, युगांपूर्वी मी हीच नजर राधेच्या डोळ्यात पाहिली होती. कन्या, तू या युगाची नाहीस. तुझा जन्म एका उद्देशासाठी झाला आहे.
ललिताने विचारले, कुठला उद्देश? ते तपस्वी संत डोळे मिटून म्हणाले, या युगात प्रेम केवळ एक शब्द राहिला आहे. तुला त्याला पुन्हा जीवन द्यायचं आहे. आता बरसाण्याच्या गल्लींमध्ये एक नवी कथा जन्म घेणार होती. पण खरी गोष्ट अशी होती की ती कथा नवी नव्हतीच, ती होती राधेच्या पुनर्जन्माची कथा. ललिता आता किशोरावस्थेत पोहोचली होती. तिच्या मनात एक विचित्र बेचैनी होती, जणू कुणीतरी तिला सतत हाक मारत आहे. रात्री ललिता यमुना किनारी एकटी बसायची आणि त्या अज्ञात पुरुषाची कल्पना करायची जो तिच्या स्वप्नात दिसायचा. एके दिवशी ललिताने आईला विचारले, आई, प्रेम न सांगताही होऊ शकतं का? तेव्हा तिच्या आईने उत्तर दिलं, बाळा, खरं प्रेम तेच असतं जे काहीही न सांगता होतं. पण ललिता तर काही वेगळंच विचार करत होती. तिचं हृदय त्या व्यक्तीसाठी धडधडत होतं ज्याला ती कधी भेटलीही नव्हती. एक दिवस त्या स्वामींनी ललितेला आपल्या आश्रमात बोलावलं आणि म्हणाले, राधे, आता वेळ आली आहे. कृष्ण या युगात जन्म घेऊन आले आहेत. पण यावेळी त्यांनी ब्राह्मण रूप धारण केलं आहे आणि तुला त्यांना शोधावं लागेल. हे ऐकून ललिता आनंदी झाली, कारण ज्याची ती आतुरतेने प्रतीक्षा करत होती तो क्षण जवळ येत होता. पण एक समस्या होती, ललिता श्रीकृष्णांना ओळखणार कशी? तेव्हा त्या संतांनी सांगितले, जेव्हा ते तुझ्या समोर येतील तेव्हा तू स्वतःच त्यांना ओळखशील. पण लक्षात ठेव, यावेळी परीक्षा अजून कठीण असेल, कारण युग बदललं आहे. आता तुझं प्रेम फक्त व्यक्तिगत राहणार नाही, तर तुला लोकांसमोर, समाजासमोर उभं राहून संपूर्ण जगाला प्रेमाचा अर्थ समजवावा लागेल. आता श्रीकृष्ण पुनर्जन्म घेऊन आले होते आणि एका नवयुवक साधूच्या रूपात होते, ज्यांचं नाव होतं अनंतानंद. ते लोकांना उपदेश करायचे, पण कुणालाही माहीत नव्हतं की प्रत्यक्षात अनंतानंद कोण आहे. जेव्हा ते प्रवचन द्यायचे तेव्हा प्रेमाविषयी अशी वाणी बोलायचे की लोक रडून द्यायचे. ते सांगायचे, प्रेम म्हणजे फक्त शरीराचा संबंध नाही, तर आत्म्याचा आहे. प्रेमाचा खरा अर्थ आहे त्याग आणि समर्पण. पण आतून ते स्वतःही अधुरे वाटायचे. तेही दररोज रात्री यमुना किनारी जाऊन बसायचे आणि त्या अज्ञात स्त्रीच्या स्वप्नात हरवून जायचे. एक दिवस संतांच्या आज्ञेनुसार ललिताने आपल्या आईवडिलांना प्रणाम करून एकटीच त्या अज्ञात प्रेमाच्या शोधात निघाली. तिच्या हातात फक्त एक छोटीशी बासरी होती आणि मनात दृढ निश्चय.
ती गावोगाव फिरू लागली, कधी कथा ऐकायची, कधी अनेक साधूंना भेटायची, या आशेने की तिला तिचं प्रेम मिळेल. पण कुठल्याही साधूत तिला ते तेज दिसत नव्हते ज्याचा शोध ललिता घेत होती. एक दिवस तिला एक वृद्ध स्त्री भेटली. तिने विचारलं, बाळा, तू का इकडे तिकडे भटकते आहेस? तेव्हा ललिताने सांगितलं, मला कुणाचा शोध घ्यायचा आहे. त्या वृद्ध स्त्रीने ललितेमध्ये राधेसारखं तेज पाहिलं आणि तिला एक सल्ला दिला, मुली, तू आपली ही ही बासरी वाजव. ज्याच्यासाठी तू जन्माला आली आहेस तो स्वतःच ती धून ऐकून तुझ्याकडे ओढला येईल. ललिताने उंच डोंगरावर चढून आपली बासरी वाजवली आणि नेमकं त्याच क्षणी अनेक मैल दूर बसलेल्या अनंतानंदांच्या डोळ्यात पाणी आलं. ललिता आतापर्यंत आठ खेडी पार करून गेली होती. प्रत्येक खेड्यात ती आपली बासरी वाजवीत होती, पण अजूनही तिला तो सापडला नव्हते ज्याचा ती शोध घेत होती. ललिताला अनंतानंद आसपास असल्याचा भास होत होता, पण तिला तो सापडत नव्हता. आता ती थकली होती. त्यामुळे तिने प्रण केला की जर पुढच्या पौर्णिमेच्या रात्रीपर्यंत तिला ते सापडले नाही तर ती यमुनेत उडी मारून आपले जीवन संपवेल. त्या दिवशी ललिताने शेवटचा प्रयत्न म्हणून बासरी वाजवली. तिची धून अशी होती की जी आतून ओलावा निर्माण करेल. त्याच क्षणी हिमालयात बसलेल्या अनंतानंदांना ती ध्वनी ऐकू आली. ती ध्वनी इतकी प्रभावी होती की त्यांना वाटलं जणू अनेक वर्षांनंतर तीच ओळखीची धून पुन्हा ऐकली आहे जी त्यांना पुकारत आहे. अनंतानंदांनी तत्काळ हिमालय सोडला. त्या रात्री ललिताला पुन्हा स्वप्न पडलं. पण यावेळी ते स्वप्न खूप वेगळं होतं. यावेळी श्रीकृष्ण आणि राधा यमुनेच्या तीरावर बसले होते. राधा श्रीकृष्णांना विचारत होती, प्रभू, यावेळीही माझी प्रेम कहाणी अपूर्ण राहील का? श्रीकृष्णांनी उत्तर दिलं, नाही राधे, यावेळी संसाराला तुझ्या प्रेमाची पूर्णता दिसेल. इतक्यात ललिताचं स्वप्न तुटलं. तिच्या मनात एक नवी आशा जागी झाली. ती आता त्या स्थळी पोहोचली जिथे अनंतानंद पोहोचणार होते, वृंदाधाम. हे ठिकाण काही साधं नव्हतं. असं मानलं जातं की याच ठिकाणी राधेने श्रीकृष्णांना शेवटचं दर्शन दिलं होतं आणि एका शिळेला स्पर्श करून प्रण केला होता की तीच प्रेम अपूर्ण असेपर्यंत ती पुन्हा पुन्हा परत येईल. त्यावेळी वृंदाधामात एक कथा चालू होती. त्या कथेला वाचक होते स्वतः अनंतानंदच. ललिता खूप दूर उभी होती आणि तिला त्यांचा चेहरा दिसत नव्हता, पण त्यांच्या वाणीमध्ये काहीतरी असं होतं की तिच्या हृदयाला खोलवर स्पर्शून गेलं. त्या दिवशी अनंतानंद प्रेमाची परिभाषा समजावत होते. प्रेम ते नाही जे तुमच्यासोबत राहून जगतं. प्रेम ते आहे जे दूर असूनही तुमच्याजवळ असतं.
हे सांगत असतानाच त्यांचे डोळे ललितेशी भिडले. दोघेही एका क्षणासाठी स्तब्ध झाले, जणू संपूर्ण विश्व थांबून गेलं होतं. अनंतानंदांनी लगेच प्रवचन सोडून ललितेकडे धाव घेतली. ललिताने हळूच विचारलं, काय आजही तुम्हाला माझा आवाज ऐकू येतो का? अनंतानंदांनी तिच्या डोळ्यात पाहिलं आणि प्रेमाने उत्तर दिलं, राधे, तू आलीस. क्षण मनमोहक होता, संपूर्ण जग थांबलेलं वाटत होतं. पण ही कहाणीचा शेवट नव्हता. खरी कहाणी तर आता सुरू होणार होती. अचानक हवामान खराब झालं, आकाश काळ्या ढगांनी भरलं आणि तेव्हाच तिथे साधू कुरंगनाथ प्रकट झाले. ते नाही इच्छित होते की राधा आणि कृष्ण पुन्हा एकत्र यावेत, कारण त्यांना असं वाटत होतं की जर राधाकृष्ण पुन्हा मिळाले तर प्रेमाला धर्मापेक्षा वरचं स्थान मिळेल, जे समाजाच्या जडतेला तोडून टाकेल. कुरंगनाथ म्हणाले, तुमचं प्रेम या युगाच्या नियमांच्या विरुद्ध आहे. आजचा समाज ना ते समजू शकेल ना ते सहन करू शकेल. तेव्हा अनंतानंद म्हणाले, प्रेम म्हणजे समाजाचे मिलन नाही, तर दोन आत्म्यांचा मिलन आहे. कुरंगनाथ म्हणाले, तर मग तयार व्हा अंतिम परीक्षेसाठी. जर तुमचं प्रेम खरं असेल तर पुढच्या पौर्णिमेच्या रात्री ललिता आपले डोळ्यांवर पट्टी बांधेल आणि न पाहता वन ऐकता तुला शोधून काढेल. जर ती असफल झाली तर तुम्हा दोघांना पुन्हा युगानुयुगे वेगळं व्हावं लागेल. अनंतानंद हे ऐकून मौन राहिले. पण ललिताने प्रेमाने आणि दृढतेने उत्तर दिलं, मला ही अट मान्य आहे. पौर्णिमेची रात्र जवळ येत होती. ही परीक्षा ललितेसाठी केवळ एक अट नव्हती, तर तिच्या प्रेम आणि संयमाची लढाई होती. ती स्वतःही जाणून घेऊ इच्छित होती की खरंच न पाहता केवळ मन आणि आत्म्याने प्रेम करता येत का नाही. तिने आपले नेत्र पट्टीने बांधले आणि शपथ घेतली, मी आता कुणालाही पाहणार नाही जोपर्यंत माझी आत्मा मला स्वतः श्रीकृष्ण दाखवणार नाही. लोकांनी जेव्हा तिला असं करताना पाहिलं तेव्हा काहींनी तिची थट्टा केली. आजकालच्या मुलींना फक्त नाटकच करता येतं. पण काहींनी तिच्या या प्रयत्नाची प्रशंसा केली आणि तिला धैर्य दिलं. ते म्हणाले, हे राधे, तू नक्की या युगात प्रेमाला विजय मिळवून देशील. तिकडे दुसऱ्या बाजूला अनंतानंद एका सुनसान गुहेत ध्यानमग्न बसले होते. ते फक्त एक शब्द पुन्हा पुन्हा उच्चारत होते, राधे. ते ना काही खात होते ना काही पीत होते. त्यांचे शिष्य घाबरले आणि म्हणाले, गुरुदेव, जर असंच चाललं तर तुम्ही जगणार नाही. अनंतानंद स्मितहास्य करून म्हणाले, माझे प्राण तर फक्त राधेमध्येच आहे.
इतकं बोलून त्यांनी आपल्या शिष्यांना आज्ञा दिली, जर ललिता माझ्याबद्दल विचारेल तर तिला माझा चेहरा सांगू नका, नाही मी कुठे ध्यान करत आहे ते ठिकाण. मीही जाणून घेऊ आहे की या युगातही राधा केवळ आत्म्याच्या आवाजाने मला शोधू शकेल का? इकडे ललिता डोळ्यांवर पट्टी बांधून खेड्यापाड्यात भटकत होती. ती अनेक साधूंना भेटत होती आणि विचारत होती, काय तुम्ही अनंतानंद आहे? पण तिला काही मिळत नव्हते. काही साधूंनी तर इथपर्यंत खोट बोलायचा प्रयत्न केला की मीच अनंतानंद आहे. पण ललिताचं हृदय त्यांना ओळखायचं. त्यांच्या आवाज तो नव्हता, नाही तो तेज होते, जे केवळ आत्म्याने ओळखलं जाऊ शकतं. एकदा एक साधू तिच्याकडे आला, ज्याच्यात विलक्षण तेज होतं आणि ज्याची वाणी अत्यंत मधुर होती. त्याने ललिताला सांगितलं, मीच अनंतानंद आहे. हे ऐकून ललिता एक क्षणासाठी डगमगली, पण लगेचच तिला जाणवलं आणि तिने त्या साधूला म्हटलं, आपल्यात तेज खूप आहे, पण आपण ती आत्मा नाही आहात ज्याचा मी शोध घेत आहे. त्या क्षणी त्या साधूनं आपला वेश बदलला. प्रत्यक्षात तो कुरंगनाथच होता, ज्याने गोंधळ पसरवण्यासाठी असं केलं होतं. आता कुरंगनाथ रागात म्हणाला, तू अजूनही नाही तुटली, अखेर कसल्या प्रेमाची गोष्ट करतेस तू? हे ऐकून ललिता म्हणाली, माझं प्रेम या युगाच्या बंधनांपासून मुक्त आहे, ज्याला शब्दात समजावणं अशक्य आहे. हे ऐकताच कुरंगनाथ तेथून निघून गेला. आता ललिता त्या गुहेपाशी पोहोचली होती जिथे अनंतानंद ध्यानमग्न होते. ललिता हळूहळू गुहेत शिरली आणि शेवटी तिला कुणाच्या उपस्थितीचा आभास झाला, ज्याच्याकडून दिव्य तेज प्रकट होत होतं. ललितानं त्यांना ओळखलं आणि त्यांच्या पायाशी आपली बासरी ठेवली आणि म्हणाली, मी तुम्हाला पाहू शकत नाही, पण माझं हृदय जोरजोराने धडधडतंय. आपणच ते आहात का ज्याचा मी शोध घेत आहे? अनंतानंदांनी बासरी उचलली आणि ती वाजवली, तीच धून जी ललिताला यमुना तीरावर आणि तिच्या स्वप्नात ऐकू येत असे. मग अनंतानंदांनी तिची पट्टी काढली आणि म्हणाले, राधे, या वेळीही तू मला तनाने नाही तर केवळ मनाने आणि आत्म्याने ओळखलं आहेस. दोघंही रडू लागले. त्यांच्या डोळ्यात अनेक वर्षांची थकवा होता, जो आता मिटत होता. तेव्हाच तिथे एक साधू आले आणि म्हणाले, राधा आणि कृष्ण, तुमचं प्रेम संपूर्ण तेव्हाच मानलं जाईल जेव्हा हे समाज ते स्वीकारेल. जेव्हा समाजासमोर तुमचं प्रेम सत्य आणि पवित्र सिद्ध होईल, तेव्हाच तुमचं मिलन सफल होईल. राधा म्हणाली, प्रेम तर समाजाच्या बंधनांपासून मुक्त असतं, त्याला कुणाच्याही प्रमाणपत्राची गरज नसते. पण तेव्हाच अनंतानंदांनी तिला समजावत सांगितलं, राधे, आता युग बदललं आहे. आता हा समाज प्रेमाची व्याख्या विसरला आहे. असं म्हणून अनंतानंदांनी त्या साधूला विचारलं, आपणच सांगा आम्हाला काय करावं लागेल? साधू म्हणाले, तुम्हाला या राज्याच्या राजसभेत सर्वांसमोर आपल्या प्रेमाची कबुली द्यावी लागेल. तुम्हाला राजा, पंडित आणि प्रजा सगळ्यांसमोर हे सांगावं लागेल की एक ब्रह्मचर्य साधू आणि एक साध्वीही प्रेमाच्या बंधनात बांधून धर्माच्या मार्गावर चालू शकतात. दुसऱ्या दिवशी ते दोघे राजसभेत हजर झाले. राजा म्हणाला, हे काय ऐकतोय आम्ही की एका साधूनं ब्रह्मचर्य तोडलं आहे. हे ऐकून अनंतानंद उत्तरले, महाराज, मी कुठलाही नियम तोडलेला नाही. मी फक्त माझं प्रेम स्वीकारलं आहे. तेव्हा अनंतानंदांनी प्रेम समजावत सांगितलं, प्रेम काही कामवासना नाही. प्रेम तर आत्म्याचं मिलन आहे. अनेक युगांपूर्वी जेव्हा राधा आणि कृष्णांनी प्रेम केलं होतं तेव्हाही समाजानं असंच म्हटलं होतं. आणि जेव्हा ते आयुष्यभर समाजामुळे एकमेकांपासून दूर राहिले तेव्हाही समाज शांत होता. इतकं सांगताच ललिता पुढे येऊन म्हणाली, मी फक्त त्यांना तनाने नाही तर मनानेही इच्छिलं आहे. आणि माझ्या प्रेमाला सिद्ध करण्यासाठी मी कठीण परीक्षा देखील दिली आहे. आणि त्याच वेळी ललितानं कुरंगनाथानं घेतलेली ती कठीण परीक्षा सगळ्यांना सांगितली. हे ऐकून राजा आणि सभा मौन झाले. सर्वांना राजाच्या निर्णयाची प्रतीक्षा होती. राजा म्हणाला, जेव्हा मी लहान होतो तेव्हा माझी आई मला राधा आणि कृष्णाची अमर प्रेम कहाणी सांगायची. आणि जेव्हा मी विचारायचो की अखेर त्यांनी विवाह का केला नाही, तर माझी आई शांत राहायची. आज मला समजलं आहे की विवाह हा समाजाचा नियम आहे, पण प्रेम आत्म्याचं असतं. म्हणून मी या प्रेमाला मान्यता देतो. तेव्हापासून प्रेमाची एक नवी व्याख्या लिहिली गेली आणि अनेक युगांनंतर राधा आणि कृष्णाचं मिलन पुन्हा संपूर्ण स्वरूपानं होऊ शकलं. मित्रांनो, आता आपली कथा इथेच समाप्त होते. पण जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब करून ठेवा. हे तुमच्यासाठी तर फक्त एक क्षणाचं काम आहे, पण यामुळे आम्हाला खूप मदत मिळते. धन्यवाद. जय राधा कृष्ण.